वंचितचा सुप्रिया सुळे यांना पाठिंबा, तर सुप्रिया सुळे यांनी मानले वंचितचे आभार. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत वंचितचा समावेश होऊ शकला नाही. मात्र असे असले तरी baramati लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दर्शवलाय. यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर व त्यांच्या संघटनेचे खासदार सुप्रिया सुळे यांनी आभार मानलेत.
ताई, वंचितने पाठिंबा दिलेला आहे.
मी माननीय प्रकाश आंबेडकरजींचे मनपूर्वक आभार मानते. आज सकाळी मी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मी मनापासून त्यांचे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एका विश्वासाच्या नात्याने जी साथ आणि आशीर्वाद मला दिलाय त्याबद्दल खूप खूप आभार.
ताई, एकीकडे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मात्र दुसरीकडे त्यांनी अनेक ठिकाणी मतदार जे आहेत, कॅन्डिडेट जे आहेत ते उभे केलेले आहेत. याचा फटका तुम्हाला बसण्याची शक्यता आहे का? असं
बघूया, मला असं वाटतं चर्चा अजूनही चालू आहे. आमची अपेक्षा आहे की ह्या संविधान वाचवण्यासाठी आणि देशात दडपशाही हद्दपार करण्यासाठी ही लढाई आहे. त्यामुळे राज्याच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ही लढाई आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहू.
ताई, राष्ट्रवादी काँग्रेस.